मित्रांनो, व्हिडिओ नंबर 311. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, व्यायामाचा जास्तीत जास्त लाभ मिळायला हवा कसा ते बघूया. अनेक जण नियमित व्यायाम तर करतात, पण त्याच्यासाठी शरीराचा मनाजोगा आकार आणि ऊर्जेची फारशी पातळी राखणे कठीण होत असते. ऊर्जेची पुरेशी पातळी राखणे कठीण होत असते. कित्येकदा पोषण आणि व्यायामाच्या योग्य माहितीचा अभाव फायद्यापेक्षा नुकसानच करू लागतो. व्यायामाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यासाठी तो कसा करावा ते जाणून घेऊया. व्हेरी गुड. बघूया मित्रांनो, व्यायाम हृदयाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे, यात दुमत नाही. पण गेल्या काळात अनेक अशा घटना समोर आल्या आहेत ज्या सांगतात की व्यायामाचा अतिरेक, क्षमतेपेक्षा शरीराचा जास्त जुंपणे, क्षमतेपेक्षा शरीराला जास्त जुंपणे हृदयावर दुष्परिणामही करू शकते. बापरे. व्यायामाची आपली गरज खेळाडूपेक्षा वेगळी असते हे लक्षात ठेवा. जामा कार्डिओलॉजीत प्रकाशित स्टडीनुसार वेगाने धावल्यानंतर धावपटूचे ब्लड सॅम्पल घेतले जातात तेव्हा त्यात बायोमार्कर्स येतात जे हृदयाच्या झालेल्या हानीविषयी सांगतात. बापरे. ते आपोआप निघून जातात, पण जेव्हा हृदयावर वारंवार ताण पडतो तेव्हा त्याची कायमस्वरूपी क्षती होऊ शकते. तसेच जास्त शारीरिक श्रम केल्यामुळे सडन कार्डियक अरेस्टची भीती वाढत जाते. यामुळे हृदयाची धडधड अनियमित होते. कोरोनरी हार्ट डिसीजचा धोकाही वाढू शकतो. चला, अमेरिकन हार्ट असोसिएशन सांगते की सुदृढ राहण्यासाठी आठवड्यात 150 मिनिटे व्यायाम करा. जे व्यायामासंबंधित पोषण व इतर व वय इकडे लक्ष न देता आठवड्यात 450 मिनिटे म्हणजेच 7.5 तास व्यायाम करतात त्यांच्यामध्ये SCDचा धोका 27% वाढतो. SCDचा धोका 27% वाढतो. काही जण अचानक जास्त वेट लिफ्टिंग करू लागतात. यामुळे हृदयाच्या स्नायूमध्ये रचनात्मक बदल होऊ शकतो. बापरे.
आणि हृदयाच्या इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये बदल होतो. ज्यांना हृदयासंबंधित समस्या आहे त्यांच्यामध्ये जास्त वर्कआउट केल्यामुळे अचानक क्लॉट साचण्याची शक्यता वाढते. बापरे. जर आपण पूर्वी जिमला गेला नसाल व कुटुंबात हृदयाचा इतिहास असेल तर व्यायाम करण्यापूर्वी डॉक्टरांशी बोलावे. चालणे, सायकल चालवणे व पोहणे सुरक्षित असते, पण धावणे वा जिमपूर्वी आवश्यक तपासण्या व स्ट्रेस टेस्ट करून घ्यावी. व्यायाम करताना ग्लुकोज रक्तातून निघून स्नायूपर्यंत वेगाने पोहोचत असते, ज्यामुळे हायपोग्लायसेमिया होऊ शकतो. जे इन्शुलिन व इतर औषधाचा वापर करीत आहेत त्यांनी डॉक्टरांशी बोलावे. शरीराचे संकेतही ओळखावेत. Very good. स्वतःजवळ कॅन्डी वा ग्लुकोज टॅबलेट ठेवावी. नेहमी मेडिकल अलर्ट ब्रेसलेट वापरावे, तसेच ग्लुकोज मीटर ठेवावे. Very good. आणखीन एक टीप बघूया मित्रांनो. 3 व्यायाम पद्धतींनी हृदय बळकट करा. काय ते बघूया. जॉन हॉकिन्समध्ये क्लिनिकल अँड रिसर्च एक्सरसाइज फिजिओलॉजीचे मार्गदर्शक गॅरी जे स्टीवर्ट अशा 3 एक्सरसाइजविषयी सांगत आहेत. काय ते बघूया, ज्यामुळे हृदयाचे स्नायू बळकट होतील, वजन नियंत्रित राहील आणि रक्तवाहिन्या सुदृढ राहतील. Very good. Aerobic रोज 30 मिनिटे आठवड्यातून कमीत कमी 5 दिवस करणे आवश्यक. यामुळे ब्लड सर्क्युलेशन उत्तम राहील, ब्लड प्रेशर व हार्ट रेट कमी होईल, ओव्हरऑल ॲरोबिक फिटनेस वाढवेल. Very good. Resistance training आठवड्यातून 2 वेळा, कमीत कमी आठवड्यातून 2 वेळा करा. यामुळे फॅट कमी होतील आणि एरोबिक सोबत हे केल्यास बॅड कोलेस्ट्रॉल कमी होईल आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढेल. छान. स्ट्रेच फ्लेक्सिबिलिटी क्षमतेनुसार रोज इतर व्यायाम करण्यापूर्वी व नंतर करणे फायदेशीर असते. सांधेदुखी, स्नायूमध्ये ताण इत्यादी होणार नाही. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.